आणि याबद्दल बोलण्यासाठी आता आपल्यासोबत आज तीन वेगळे पाहुणे आहेत. नेहमीचे राजकीय विश्लेषक नाही, नेहमीचे चेहरे नाहीत. आपल्यासोबत तीन अशी माणसं आहेत की जी या अशा प्रकारच्या, ज्याला ट्रॉमा आपण म्हणूया, धक्का म्हणूया, अशा अपघातानंतरची माणसांची परिस्थिती, मग ते प्रत्यक्ष नातेवाईक असतील किंवा आपल्यासारखे सामान्य असतील की ज्यांना सुद्धा त्याचा धक्का बसतो, याच्यातून सावरायचं कसं? आणि यासाठी आम्ही अशा तीन पाहुण्यांना बोलवलेलं आहे, ज्याच्यापैकी एक आहेत की ज्याला हीलर असं आपण म्हणूया, की ज्या वेदनांवरती फुंकर घालण्याचं काम करतात अशा एक हीलर आहेत. एक आपल्यासोबत आहेत सायकॅट्रिस्ट, जे आपल्याला सांगतील याच्या मागचा मनोव्यापार कसा असतो, माणूस पूर्ण तुटून जातो, फुटून जातो, त्याने कसं सावरायचं. आणि एक आणखी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण व्यक्ती आहेत की जे अशा ट्रॉमातून गेलेले आहेत. आपण कल्पना करू शकतो का की आपल्या कोणाच्या तरी घरातल्या अतिशय जवळच्या व्यक्तीचं बॉम्बस्फोटात मृत्यू होतो, आपण वयानं लहान असतो, पण त्या दुःखाला सोबत बाळगत त्याच्यावरती मात कदाचित करता येत नसलं तरी सुद्धा त्याच्या सकट आयुष्य जगता येतं, अशी माणसं आपल्यासोबत आहेत. मी ओळख करून देतो आपल्याला. आपल्यासोबत असतील शेफ तुषार प्रीती देशमुख. त्यांनी नावही अशाच प्रकारे घेतले कारण प्रीती हे त्यांच्या आईचं नाव. लहानपणी मुंबईच्या बॉम्बलास्टमध्ये त्यांची आई गेली. त्यांना मी खास बोलवलेलं आहे ते यासाठी कारण आपल्याला सगळ्यांनाच या घटनेचा धक्का बसलेला आहे. ते आपल्याशी आपल्या भावना आपल्यासोबत शेअर करतील की कशा प्रकारे त्यांनी या दुःखासह जीवन जगलेलं आहे. आपल्यासोबत आणखी असतील अपर्णा बोतकर, ज्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या व्याख्यात्या आहेत, वक्त्या आहेत आणि हीलर म्हणून सुद्धा काम करतात. आणि अशा परिस्थितीमध्ये अशा ट्रॉमातून जाताना आपल्याला स्पिरिच्युअलिटी किंवा अध्यात्म असेल या गोष्टीचा कसा उपयोग होऊ शकतो. आणि तिसरे आपल्यासोबत असतील डॉक्टर पूर्वा दीक्षित, ज्या मानसोपचार तज्ज्ञ आहेत पुण्याहून, त्या सुद्धा या विषयावर बोलतील मानसोपचाराच्या अंगानं. मी तिघांचं स्वागत करतो. मी सगळ्यात आधी जाईन डॉक्टर पूर्वा दीक्षित यांच्याकडे, कारण आता या 245 कुटुंबियांना मानसिक आधार देण्याचं मोठं काम आहे. ह्या सगळ्यात अशा ट्रॉमाचे फार वेगळे परिणाम सुद्धा होऊ शकतात, एखाद्या गोष्टीचं भयगंड सुद्धा तयार होऊ शकतो. मी पहिल्यांदा त्यामुळे जातोय डॉक्टर पूर्वा यांच्याकडे. डॉक्टर पूर्वा, या बाबतीत सायकॅट्रिस्ट किंवा कोणतीही यंत्रणांची या पोस्ट ट्रॉमा ट्रीटमेंटच्या बाबतीत काय भूमिका असावी?
नमस्कार. पहिले आता मी क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहे, मी सायकॅट्रिस्ट नाहीये. आणि ह्याच्यात खरंच हे खूप दुर्दैवी घटना आहे आणि आता इतक्यातच खूप साऱ्या अशा घटना घडल्या आहेत आपल्या इथे. पहलगामपासनं तर ट्रेन ऍक्सिडेंटमध्ये आणि आता हे परत एरोप्लेनचं झाले आहे. तर ह्याच्यामध्ये ग्रीफमधनं खूप जायला लागतं आणि हा ट्रॉमा एक्सपिरियन्स जे करतात, ज्यांनी विटनेस केलेला असतो आणि त्यांनी अनुभवलेला असतो, त्यांना ट्रॉमा होतो. पण जे त्यांचे म्हणजे घरची लोक असतात, त्यांचे नातेवाईक असतात, त्यांचे पेरेंट्स असतात, त्यांना ग्रीफचा म्हणजे की त्यांना ह्या दुःखाला पुढे न्यायचं असतं आणि त्याच्यातनं सावरायचं असतं आणि त्याच्यात त्यांना खूपच जास्त इमोशनल ट्रॉमा होत असतो. तर इथे त्यांच्यासाठी बऱ्याच प्रकारचे उपचार असतात, ज्याला ट्रॉमा फोकस्ड सायकोथेरपी म्हणतो आपण, ग्रीफ काउन्सिलिंग म्हणतो.
बरं बरं,
आणि कित्येकदा त्यांना जास्त इमोशनल ट्रॉमा असेल, म्हणजे अँक्झायटी, डिप्रेशन, पॅनिक किंवा PTSD सारखे आजारांमधनं पण जायला लागतं.
खरं,
तेव्हा त्यांना मेडिसिन्स पण द्यायला लागतात सायकियाट्रिस्टकडनं.
बरोबर आहे.
तर अशा प्रकारच्या उपचारांची मदत नक्कीच घ्यावी आणि प्रोफेशनल हेल्प कायम त्यांच्यासाठी खूप उपयोगी निवडते. किती
बरं, मी तुमच्याकडे आणखी काही प्रश्न घेऊन येईनच. मी यानंतर मी जातोय. आपल्यासोबत आहेत अपर्णा भूतकर, ज्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या व्याख्यात्या आहेत. स्वतः आर्ट ऑफ लिव्हिंगची तत्व आणि विचार आणि त्यांच्या ज्या योगिक क्रिया आहेत त्याचं ते आचरण सुद्धा करतात. अपर्णा, मी जसं मगाशी म्हणालो तसं अशा ट्रॉमातून बाहेर पडताना गरज असते ती हिलिंगची.